HIV आजाराबद्दल आणि त्याच्या उपचाराबद्दल अनेक वर्षांपासून रिसर्च सुरू आहे. या लढ्यात आता एक मोठं शस्त्र समोर आलं आहे. जागतिक आरोग्य संघटना अर्थात WHOने HIV पासून बचावासाठी एका नव्या इंजेक्शनच्या मंजुरीबद्दल माहिती दिली आहे. या इंजेक्शनचं नाव आहे लेनाकापावीर. महत्त्वाचे म्हणजे या इंजेक्शनला अन्न व औषध प्रशासन अमेरिकाकडून मंजुरी मिळाली आहे. विशेष बाब म्हणजे हे इंजेक्शन दरवर्षी फक्त दोन वेळाच द्यावं लागतं. याचा अर्थ या इंजेक्शनचा प्रभाव दीर्घकालीन प्रभाव आहे. भारत आणि जागतिक आकडे काय सांगतात? जागतिक आरोग्य संघटनाच्या अहवालानुसार 2023मध्ये जगभरात 39.99 मिलियन लोक HIVग्रस्त होते. त्याचवेळी UNAIDSने नमूद केलं की 2024मध्ये भारतात सुमारे 25 लाख लोक HIVच्या विळख्यात आहेत. ही संख्या अतिशय चिंताजनक आहे. पण आता टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण लेनाकापावीरसारख्या नव्या इंजेक्शन उपायांनी यामध्ये बदल घडू शकतो. सध्याचे उपाय आणि नव्या इंजेक्शनचं महत्त्व. आतापर्यंत WHOने PrEP, pre exposure प्रोफिलॅक्सिससाठी गोळ्या, डेपिविरिन व्हजायनल रिंग आणि CAB-LA नावाचं प्रभाव पडणाऱ्या इंजेक्शनची शिफारस केली होती. पण लेनाकापावीर हे नवीन इंजेक्शन अधिक सोयीचं आणि कमी डोसमध्ये प्रभावी ठरणारं इंजेक्शन ठरलं आहे. त्यामुळे वारंवार औषध घेण्याची गरज राहत नाही. WHOचं मत. जागतिक आरोग्य संघटनामधील ग्लोबल HIV, hepatitis आणि STI कार्यक्रमांच्या संचालिका डॉ. मेग डोहर्टी यांनी या शोधाला मोठं पाऊल म्हणत स्वागत केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की हे इंजेक्शन गरजू लोकांपर्यंत लवकर पोहोचावं यासाठी आम्ही विविध संस्थांबरोबर काम करत आहोत. FDA मंजुरीनंतर पुढचं पाऊल. जागतिक आरोग्य संघटना आता युरोपियन मेडिसिन एजन्सी आणि मेडिसिन्स फॉर ऑल यांच्याशी हात मिळवून काम करत आहेत. एकत्रितपणे काम करत आहेत, जेणेकरून लेनाकापावीरला जगभरातील देशांमध्ये सहजतेने मान्यता मिळू शकेल. एकदा हे औषध WHOच्या औषध सूचीमध्ये समाविष्ट झालं तर ग्लोबल फंड यासारख्या संस्था त्याची खरेदी सुरू करू शकतात, ज्यामुळे ते कोणत्याही भागात राहणाऱ्या लोकांपर्यंत सहज पोहोचू शकेल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.